नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, आरती प्रभू हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? आरती प्रभू हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा, या कवीचं या ठिकाणी आरती प्रभू हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नुसती उठाठेव खोगीर भरती ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? नुसती उठाठेव खोगीर भरती ही बघा पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, ही पुस्तके पु ल देशपांडे यांची या ठिकाणी ही पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? भालचंद्र नेमाडे यांना कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन दोन हजार चौदा या वर्षी भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. ऑप्शन क्रमांक चौथा बघा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आध्यात्मिक, बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आध्यात्मिक या ठिकाणी शुद्ध शब्द असलेला आपला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दुर्विपाक या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दुर्विपाक बघा या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे दुर्विपाक. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन वाईट परिणाम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, घुबडांची राहण्याची जागा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? घुबडांची राहण्याची जागा त्या जागेला बघा खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन ढोली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, आधी जन्मलेला शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांग, आधी जन्मलेला.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. इतिश्री होणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. इतश्री होणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इतश्री होणे म्हणजे समाप्त होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एका जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विरामचिन्हाचा वापर कराल? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विरामचिन्हाचा वापर कराल? बघा स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण ठिकाणी आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, चालू घडामोडी असेल, विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी एक पी डी एफ आहे. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, बघा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो जर कोणा बघा खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. बघा तुम्हाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ आणि एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवल्या जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. उद्यापासून परीक्षा सुरू होईल. बघा केवळ वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द अनादी अशा प्रकारचा एक शब्द आहे, समास आपल्याला ओळखायचा आहे अनादी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नत्रबहुविग्रही समास या ठिकाणी या शब्दाचा समास राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा अपहार, परिहार, प्रहार. विद्यार्थी मित्रांनो वरीलपैकी बघा हे सर्व शब्द उपसर्ग घटित या प्रकारचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये या ठिकाणी शब्द विचारण्यात आला होता संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द. विद्यार्थी मित्रांनो विस्तार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. फुला झाडांचा खालीलपैकी काय असतो? फुल झाडांचा खालीलपैकी काय असतो?
बघा, फुलझाडांचा ताटवा असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. आग, नाग, राग. बघा, स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर नाग विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी स्त्रीलिंगी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून झालेल्या तयार होणाऱ्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना सामान्य रूप या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला अशा प्रकारचं बघा वाक्य आहे. वाक्याचा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. अरे तुला शोधायला बघा सारा गाव पालथा घातला वाक्य आहे, अलंकार ओळखायचा आहे. अतिशयोक्ती अलंकार या ठिकाणी वाक्याचा अलंकार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमीच लवकर येतो अशा प्रकारचं बघा वाक्य विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तो नेहमीच लवकर येतो. बघा, रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पक्षी या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खग हा शब्द पक्षी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना पहा मराठी भाषेचे शिवाजी असे त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन देवता हा शब्द स्त्रीलिंगी शब्द या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दाचा समान अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. वल्लभ. बघा, वल्लभ अशा प्रकारचा एक शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन पती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वल्लभ या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साक्षर या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. साक्षर. बघा, साक्षरचा निरक्षर या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा. बघा, त्यांना विद्यार्थी मित्रांनो पुरोगामी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी उभयान्वयी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. उभयान्वयी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, उभयान्वयी अव्यय या ठिकाणी कोणता आहे? तर परंतु बघा शब्द उभयान्वयी अव्यय या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, विशेष नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. नदी, पर्वत, मुलगा, मुंबई यापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हा शब्द विशेष नाम या ठिकाणी असलेला तो आपला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली दिलेल्या वाक्यापैकी पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. मी अभ्यास केला होता, मला दररोज गावाला जायला हवे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी अभ्यास केला होता हे वाक्य पहा पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, आप्पा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये, बघा आप्पा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन कन्नड बघा या भाषेमधून आप्पा हा शब्द मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू तेथून निघून जा अशा प्रकारचं वाक्य आहे. वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तू तेथून निघून जा वाक्य आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आज्ञार्थी वाक्य विद्यार्थी मित्रांनो या वाक्याचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडील हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आई वडील बघा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर तो सामासिक या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामाने रावणाला मारले वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. रामाने रावणाला मारले वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भावी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग शब्दांना केव्हा लागतात? उपसर्ग शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? उपसर्ग बघा, उपसर्ग बघा शब्दांच्या पूर्वी लागतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोनदा बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? दोनदा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशे दोनदा क्रमवाचक, आवृत्तीवाचक, सातत्यवाचक, गुणवाचक. दोनदा बघा विद्यार्थी मित्रांनो, दोनदा हे आवृत्तीवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. महाराष्ट्र, धृतराष्ट्र, देवराष्ट्र, परराष्ट्र सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा परराष्ट्र शब्द विद्यार्थी मित्रांनो सामान्य नाम या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रामाणिकपणा हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? प्रामाणिकपणा भाववाचक नाम या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रामाणिकपणा आहे भाववाचक नाम या प्रकारचं नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामास वनवास मिळाला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी आपला अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपल्या अधोरेखित शब्दाची विभक्ती राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगीताने स्वयंपाक केला या वाक्यामधलं विधेय आपल्याला ओळखायचं आहे. बघा अशा प्रकारचा प्रश्न असतो विद्यार्थी, विधेय आपल्याला ओळखायचा आहे. संगीताने स्वयंपाक केला या वाक्यामधलं विधेय खालीलपैकी कोणतं आहे?
बघा स्वयंपाक केला विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या वाक्यामधलं विधेय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील आनंद यादव झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो मुलगा खेळत आहे वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तो मुलगा खेळत आहे, बघा खेळत आहे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लक्ष्मीकांत या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? लक्ष्मीकांत. बघा विद्यार्थी मित्रांनो लक्ष्मीकांत या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बहुविग्रही समास या ठिकाणी लक्ष्मीकांत या शब्दामधला या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोती या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? मोती या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? बघा विद्यार्थी मित्रांनो मोती या शब्दाचं अनेक वचन मोती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अथवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? अथवा. बघा विद्यार्थी मित्रांनो अथवा विकल्पबोधक या ठिकाणी या प्रकारचं अव्यय आहे. प्रश्न क्रमांक ऊनहून हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊनहून. बघा परीक्षेमध्ये प्रश्न असतो ऊनहून विद्यार्थी मित्रांनो पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? झेंडूची फुले हा काव्यसंग्रह कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच या ठिकाणी तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार यांचा या ठिकाणी हा काव्यसंग्रह आहे. मी रोज अभ्यास करत असे अशा प्रकारचं बघा वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी रोज अभ्यास करत असे. बघा विद्यार्थी मित्रांनो मी रोज अभ्यास करत असे बघा या ठिकाणी रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सदाचार हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सदाचार हा शब्द कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण? सदाचार बघा या ठिकाणी व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरे खोटे हा शब्द कोणत्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? खरे खोटे हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? खरे खोटे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा आपल्याकडे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. एका वर्षाच्या लेटेस्ट घडामोडीचं पी डी एफ, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अजून अतिसंभाव्य या ठिकाणी सर्व पी डी एफ आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती म्हणजे कोणती या ठिकाणी परीक्षा असू द्या, सर्वांची या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ व्हॉट्सॲपवर पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.